काल घडलेल्या घटनेविषयी थोडी माहिती द्या.
काल जेव्हा मी बघितला, काही व्हिडिओ व्हायरल होत होते. येरगाव या गावात चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आचारसंहितेचा उल्लंघन करत होते. त्या ठिकाणी एक सभा घेत होते येरगावला आणि ते येरगावला त्या सभेची शूटिंग व्हायरल झाली होती. जेव्हा मी बघितला, त्यानंतर मी पत्ता काढला तर पालकमंत्री पुन्हा कोसंबीला सभा घेत आहेत छोटेखानी. मग तेव्हा मी राकेश रत्नावर यांना सांगितलं की SDO यांना फोन लावा, निवडणूक जे अधिकारी आहे त्यांना आम्ही सूचना दिली, साहेब अशी अशी सभा होत आहे आणि आचारसंहिताचा उल्लंघन एक समजदार व्यक्ती करत आहे. मग त्यांनी म्हटलं की मी पोलीस पाठवतो, पण त्यावेळेत काय पोलीस आले नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो, खरंच सुरू आहे का नाही म्हणून आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी 5-25 लोक बसून आणि पालकमंत्री महोदय त्या ठिकाणी त्यांना सूचना देत होते, लूट पैसे वाटत होते, मी तुझं हे काम करून तुझा ते काम करू असं ते त्यांना सांगा आम्ही गुप्तरीती. मग माझा ड्रायव्हर राजू माझ्यासोबत होता, त्यांनी मोबाईल शूटिंग घेतली. पालकमंत्रीची जेव्हा त्या ठिकाणी नजर गेली तो सुधीर मुनगंटीवार भाऊ धावत त्याच्या अंगावर गेले. त्याच्या अंगावर जाऊन त्यांनी हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर त्याचे बाउन्सर असतात, बाउन्सर आले आणि त्याला मारायला लागले. मग मी माझ्या मित्रसोबत होता, आम्ही सोडवायला गेलो, पण ते काय सुटलेला नाही. मग त्यांनी त्याचा मोबाईल हिसकून स्वतःजवळ घेतला आणि त्यांनी लोकांना सांगितलं, खबरदार, याद रखा, हे गुंडेगिरी चालणार नाही. या व्यतिरिक्त मग आम्ही त्या ठिकाणाहून निघून गेलो. पण ते हे राजकीय षडयंत्र म्हणून ते संध्याताई गुरनुले ज्या मला बदनाम करण्याचा षडयंत्र करत आहे की आम्ही त्यांना हात धरला, त्यांना धक्का दिला, त्यांनी दाखवून द्यावा त्यांचे व्हिडिओ त्यांच्याकडे असेल तर. पण आमच्या त्या ठिकाणी झालेल्या झगड्याचे व्हिडिओ आहेत, आम्ही सबूतसहित त्या ठिकाणी आम्ही त्यांना देऊ शकतो. पण हे राजकीय षडयंत्र करत आहे, कारण की त्यांना माहीत आहे का आता भाऊ पळणार आहेत आणि त्याच्या पायाची जमीन रेती माती सरकून गेली आहे, म्हणून ते खोटे नाटे आरोप करण्यात मला बदनाम करण्याचा षडयंत्र करत आहे. अगर त्यांना हे असेल तर व्हिडिओ बघा आणि आमच्या जे ड्रायव्हरचा मोबाईल त्यांच्याकडे आहे ते ड्रायव्हर आम्हाला परत करावा, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.